माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी मल्टीस्पेशालिटीवरून दिलेल्या माहितीनंतर राजघराण्यानं पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडली. राजेसाहेब खीम सावंत भोसले व युवराज लखमराजे यांनी यावर खुलासा केला.
हॉस्पिटल याच्यासाठी लॅब लागते, हॉस्पिटलसाठी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वेगवेगळ्या बिल्डिंग लागतात. ज्या ठिकाणी मूळ हॉस्पिटल आहे तिथंच मल्टीस्पेशालिटी झालं पाहिजे. म्हणून जर कोणी ज्यांना अशी इच्छा असेल तर त्यांनी राजघराण्याची भेट घ्यावी. त्यांच्या नुसत्या सह्यांसाठी थांबलेलं आहे. मल्टीस्पेशालिटीचं टेंडर झालेलं आहे, त्याची एजन्सी फायनल झालेली आहे, त्यांच्यामध्ये त्यांच्या सह्या फक्त होण्याच्या बाकी आहेत. सह्या झाल्या की ताबडतोब हे काम आम्ही दुसऱ्या दिवशी सुरू करू शकतो.
तर थोडा एक भाग आम्हाला बाजूला काढून ठेवा. तो पण झाला होता अग्रीमेंट, मॅप पण तयार झालं होतं, सगळं तयार झालं होतं, सह्या पण झाल्या. पण कुठं अडचण हेही आम्हाला माहीत नाही. का आमदार आज म्हणतात की आमच्याकडून काहीतरी हे आहे, म्हणजे राजघराण्यापासून होत नाही आहे. आमच्याकडून तयारी आहे, आम्ही तयारी म्हणजे तयारी आम्ही राजी पण दिली आहे, सह्या झाल्यात, सगळ्या झाल्यात. असं की नाही की नुसतं तोंडी राजी दिली आहे.
कशामुळे थांबलेलं आहे ते मला वाटतं तुम्ही सरकारनं विचारू शकता, कलेक्टर साहेबांनी कोणाला असेल ते विचारा. कशाला आम्ही सांगणं ते चुकीचं होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.